नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात माझ्या हातामध्ये ही आहे देशी जुगाडू गन. आता याचा वापर जवळपास 3 ते 4 वर्षापासून चालू झालेला आहे. पण अशामध्ये आता खूपच ट्रेंड चालू झालेला आहे. दिवाळीमध्ये याचा वापर फटाके म्हणून सुरू होता. आता याच वापरामुळं मध्य प्रदेशमध्ये जवळपास 150 जणांचा डोळा त्यांना गमवावा लागलेला आहे. आता ही जी देशी जुगाडू गन आहे ही प्रामुख्याने शेतामध्ये वन्यजीव प्राण्यांपासून आपल्या शेतीचं नुकसान होऊ नये यासाठी शेतकरी वर्ग वापरत होता कधी 2 वर्षाखाली. पण आता सध्या हा ट्रेंड निघालेला आहे. पण यामुळं जवळपास 150 जणांना आपला डोळा गमवावा लागलेला आहे. आता ही वापरण्याची पद्धत जी आहे ते यामध्ये कॅल्शियम कार्बाईड हे जो घटक आहे तो टाकायचा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि थोडं हलवल्यानंतर याचं रिॲक्शन होणार आणि एक पाठीमागून लायटर जोडलेला आहे, हे लायटरनं दाबलं की ह्याचा आवाज होत होता. याचमुळं जे लोक याचा वापर करत होते त्यांना आपल्या डोळा गमवावा लागलेला आहे. आता हे कॅल्शियम कार्बाईड कुठं भेटतं तर गॅस वेल्डिंग करणारे जे असतात त्यांच्यापाशी कॅल्शियम कार्बाईड भेटतं. पण ही कुणालाही वापरायची परवानगी नाही. आता हे ब्लॅकमध्ये भेटू शकतं. आता माझ्याकडे ज्यावेळेस ऊस होता त्यावेळेस मी संध्याकाळी डुकरांना पळवण्यासाठी किंवा आपलं ऊसाचं संरक्षण होण्यासाठी मी याचा वापर करत होता. त्यावेळेस पण मला डोळ्याचा त्रास होत होता. पण तो डोळ्याचा त्रास मला कशामुळे होत होता हे त्यावेळेस समजलं नाही. आता 2 दिवसाखाली यूट्यूबला पाहिलं आणि कॅल्शियम कार्बाईडचे किती भयानक दुष्परिणाम आहेत हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता ही देशी गन जी आहे ती मी घरीच बनवलेली होती आणि जवळपास 1 महिनाभर मी याचा वापर केला होता. पण माझी या व्हिडिओमार्फत शेतकरी मित्रांना विनंती आहे की तुम्ही या देशी गनचा वापर करू नका आणि जो कोणी करत आहे त्याला पण करू देऊ नका. कारण कॅल्शियम कार्बाईड आणि प्लस पाणी जर याचं रिॲक्शन झालं तर त्याच्यातून जो ॲसिटिलिन गॅस निघतो हा शरीरासाठी खूप घातक असतो. त्यामुळं कोणीही शेतकरी बांधव या देशी गनचा वापर कृपया करू नका. हा आपल्या शेतातल्या पिकाचं थोडंफार नुकसान झालेलं परवडल, पण आपल्या शरीराची जर नुकसान झालं, शरीराला जर इजा पोहोचली तर ते भरून निघत नाही. कृपया करून या देशी गनचा वापर कोणीही करू नका, एवढीच या व्हिडिओ मार्फत मी शेतकरी वर्गांना विनंती करतो. आणि अशा देशी जुगाडपासून आपणाला सावध राहायचा प्रयत्न करूया. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.